लाडजी राऊळ, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर एक. आज चौदा एप्रिल म्हणजेच दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांना दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. ही जयंती आपण भीम जयंती म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करतो. सर्वप्रथम सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी गोरगरीब दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रहे केली. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या महामानव डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब यांचा परिनिर्वाण झाला. भारत व भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. धन्यवाद.